हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपल्या क्लासमध्ये. तर बघा, पाच बोटांच्या रांगोळीमध्ये आपले जवळपास 33-34 व्हिडिओ झालेले आहेत. तर पहिला व्हिडिओ जो होता तो रांगोळी कशी पकडावी आणि कशी सोडावी हा होता. परंतु काय होतंय, जसे जसे आपले नवीन काही सबस्क्रायबर आहेत ते आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहतात ते, तर मला सारख्या कमेंट येत आहेत की रांगोळी कशी पकडायची कशी सोडायची ते दाखवा. तर मी त्यांना बऱ्याच वेळा कमेंट्स केले की तुम्ही यापूर्वीचे व्हिडिओ पहा, तुम्हाला त्यात पहिल्या व्हिडिओमध्ये दिसेल. पण आज मी परत एकदा बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट होत्या म्हणून आज पुन्हा एकदा तो व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे की रांगोळी कशी पकडायची आणि कशी सोडायची. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, रांगोळी घेतली मी, चाळून घ्यायची रांगोळी आणि मीडियम रांगोळी घ्यायची, जास्त बारीक पण नाही घ्यायची आणि जास्त जाड पण नाही घ्यायची. रांगोळी घेताना मीडियम घ्यायची आहे. खूपच बारीक असेल तर त्यामध्ये थोडासा रवा मिक्स करायचा आहे. जो आपण स्वयंपाकघरात रवा जो यूज करतो उपीटसाठी वगैरे, तो रवा आपल्याला थोडासा रांगोळीमध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे आपली रांगोळी इझिली फ्लो होईल. तर आता आपण पाहूया रांगोळी कशी पकडायची आणि कशी सोडायची. तर आपले बोटं कसे असले पाहिजे त्यासाठी पहिलं ते पाहूया. जो आपण स्वयंपाकघरात रवा जो यूज करतो उपीटसाठी वगैरे, तो रवा आपल्याला थोडासा रांगोळीमध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे आपली रांगोळी इझिली फ्लो होईल. तर आता आपण पाहूया रांगोळी कशी पकडायची आणि कशी सोडायची. तर आपले बोटं कसे असले पाहिजे त्यासाठी पहिलं ते पाहूया. जो आपण स्वयंपाकघरात रवा जो यूज करतो उपीटसाठी वगैरे, तो रवा आपल्याला थोडासा रांगोळीमध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे आपली रांगोळी इझिली फ्लो होईल. तर आता आपण पाहूया रांगोळी कशी पकडायची आणि कशी सोडायची. तर आपले बोटं कसे असले पाहिजे त्यासाठी पहिलं ते पाहूया. तर आता माझ्या या बोटात अंगठी होती, मी इकडे काढून ठेवलेली आहे, कारण इथे अंगठी असल्यामुळे काय होतं, मध्ये गॅप येऊ शकते बोटांच्या मध्ये ना, म्हणून मी इकडे काढून ठेवली आहे, तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून. आता बघा, हे बोटं जे आहेत ती अशी तीन बोटं आणि हा बोट असा वरती यायला हवा आणि हा अंगठा जो आहे तो असा यायला हवा. म्हणजे ज्या पद्धतीने आपण घास भरवताना कसं अशी पोझिशन असते त्याप्रमाणे अशा बोटांची ठेवण पाहिजे आणि ही एवढी गॅप असायला पाहिजे. आणि जेव्हा आपण रांगोळी पकडणार आणि सोडणार आहे तेव्हा हा अंगठा आपल्याला यूज करायचा आहे. हा प्रेस करायचा आहे. प्रेस केला की ह्या बोटातून येणारी रांगोळी जी आहे ती बंद होणार आणि हा थोडा ओपन केला की रांगोळीचा फ्लो येणार. तर आता आपण रांगोळी घेऊन बघूया. रांगोळी घेताना जास्त खूप पण नाही घ्यायची आणि कमी पण नाही घ्यायची, साधारणतः एवढी रांगोळी घ्यायची आहे. आणि या मध्ये या दोन बोटांच्या मध्ये रांगोळी यायला पाहिजे, जास्त इकडे पण रांगोळी येऊन द्यायची नाहीये, म्हणजे ती बाहेर पडणार. आणि बोटं जे आहेत ते आपली क्लोज पाहिजे. हे बघा, इथे मध्ये गॅप नकोय.
तर मी रांगोळी घेतली आहे. आता ह्या बोटातून आपल्याला रांगोळी सोडायची आहे. ते बघा, परत एकदा दाखवते. हे बघा, मी बोट इथे प्रेस करत आहे आणि जेव्हा मला रांगोळी सोडायची आहे त्यावेळेस मी ती मधली गॅप जी आहे ती ओपन ठेवत आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. हे बघा, फ्लो पाहिजे असेल तर हा अंगठा जो आहे तो थोडा सैल सोडायचा आहे, म्हणजे रांगोळी खाली पडेल. आणि फ्लो बंद करायचा असेल तर अंगठा जो आहे तो दाबून घ्यायचा आहे, म्हणजे रांगोळी खाली येणार नाही. आता कंटिन्युअस फ्लो पाहिजे. आता बघा, कंटिन्यू आपल्याला फ्लो पाहिजे रांगोळीचा एकसारखा, तर मी बघा एकसारखी रांगोळी अशी सोडणार आहे. बंद करायचं असेल तर पुन्हा अंगठा प्रेस करणार आहे, सोडायचं असेल तर पुन्हा अंगठा सैल करणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला रांगोळी बोटांमध्ये पकडायची आहे आणि सोडायची आहे. आता बघू आपण, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. एक ताई आहे, त्यांनी मला कमेंट केली होती की रबर बँड हातामध्ये बांधून कशी प्रॅक्टिस करता येईल. सुरुवातीला काय होईल, तुम्ही हे रांगोळी पकडताना आणि सोडताना तुमची रांगोळी जी आहे ते ह्या गॅपमधून पडू शकते. ह्याप्रमाणे बघा, आता मी या बोटांच्या मध्ये गॅप थोडी ठेवली आहे, तर माझी रांगोळी बघा अशी सोडताना इकडून पडत आहे. हे बघा, साईडनी पडत आहे. असा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याकडे असं रबर बँड असतं, तर मी ते रबर बँड असं हातात बांधलेलं आहे. खूप टाईट पण नाही बांधायचं आपल्याला, हाताला इजा होईल याची काळजी घ्यायची आहे, इजा नाही होणार याची काळजी घ्यायची आहे. हे सैल आहे. आता मी रांगोळी घेणार आहे. म्हणजे सुरुवातीला काय होणार, जी गॅप जी आहे ती आपल्याला अवॉइड करायची, ती नाही येऊ द्यायची, त्यासाठी रबर बँड बांधत आहे मी हे. आणि रांगोळी घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला रांगोळी पकडायची आणि सोडायची आहे. बघा, तर अशी सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. परत एकदा दाखवते.
तर या पद्धतीने सुरुवातीला तुम्ही रांगोळी पकडायची आणि सोडायची प्रॅक्टिस करू शकता.
बाय बघ संपील त्यांच्या नादी जावं लागेल.
सुरुवातीला तुम्ही अशी सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. असं मगमध्ये रांगोळी घेऊन सुरुवातीला तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ही प्रॅक्टिस तुम्हाला कमीत कमी 2-3 दिवस तरी करावी लागणार आहे. लगेच तुम्हाला पहिल्या दिवशीच येणार नाहीये, त्यासाठी प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे. तर तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा. आणखी काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असतील तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, आपण ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Shri Swami Samarth.